नमस्कार मित्रांनो, मी Active Education YouTube channel मध्ये आपलं स्वागत करत आहे. आपणासाठी एक अत्यंत महत्त्वपूर्ण आनंदाच्या बातमीचे स्पष्टीकरण करत आहे. तर चला जास्त वेळ न घेता मी स्पष्टीकरण करतो आहे. कर्मचाऱ्यांना खुश खबर, राज्य कर्मचाऱ्यांना महागाई भत्ता त्रेपन्न टक्के दराने लागू करण्याबाबत वित्त विभागाचा प्रस्ताव मंजूर. बातमीचे शीर्षक आहे, राज्य कर्मचाऱ्यांना महागाई भत्ता त्रेपन्न टक्के दराने लागू करण्याबाबत वित्त विभागाचा शासन निर्णय या महिन्याच्या शेवटच्या आठवड्यात मंजूर होणार. जाणून घ्या सविस्तर माहिती. तर चला पाहूया सविस्तर माहिती. नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा आपले मनपूर्वक हार्दिक स्वागत. मित्रांनो, आताच्या घडीची सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज, शासकीय व निमशासकीय कर्मचाऱ्यांच्या महागाई भत्त्याच्या संदर्भातील सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघूया. राज्य सरकारी कर्मचाऱ्यांच्या महागाई भत्त्यांचा निर्णय लागू करण्याबाबत वित्त विभागाचा निर्णय डिसेंबर महिन्याच्या शेवटच्या आठवड्यात डीएच्या संदर्भात महत्त्वपूर्ण निर्णय होणार आहे. चला तर पाहूया ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण. ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण पाहण्या अगोदर आपण Active Education YouTube चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर पाहूया संपूर्ण बातमीचे स्पष्टीकरण. राज्यातील कर्मचाऱ्यांना केंद्र सरकारच्या धर्तीवर वाढीव महागाई भत्ता लागू करण्याबाबत आताच्या घडीची मोठी महत्त्वपूर्ण अपडेट समोर येत आहे. कारण डीए वाढ लागू करण्याबाबत कर्मचाऱ्यांची मागणी बऱ्याच दिवसापासून प्रलंबित आहे. प्राप्त माहितीनुसार वित्त विभागामार्फत राज्य कर्मचाऱ्यांना महागाई वाढ बाबत लवकरच शासन निर्णय निर्गमित केला जाणार आहे. याबाबत अधिकृत निर्णय हा या महिन्याच्या शेवटच्या आठवड्यात निर्गमित होण्याची शक्यता वर्तवण्यात येत आहे. डिसेंबर पेड इन जानेवारीमध्ये डीए फरकासह लाभ या संदर्भामध्ये स्पष्टीकरण पुढील प्रमाणे. राज्य कर्मचाऱ्यांना माहे डिसेंबर दोन हजार चोवीस पेड इन जानेवारी दोन हजार पंचवीस वेतन देयकासोबत वाढीव महागाई भत्ता अनुदेयक करण्यास करण्यात येणार आहे. यामध्ये जुलै दोन हजार चोवीस पासून तीन टक्के डीए वाढ फरकासह डिसेंबर दोन हजार चोवीस पेड इन जानेवारी दोन हजार पंचवीस मध्ये वेतन देयकासोबत प्रत्यक्ष महागाई भत्त्याचा लाभ दिला जाणार आहे. पेन्शनधारकांना देखील लाभ मिळणार. राज्यातील पेन्शनधारकांना देखील माहे जुलै दोन हजार चोवीस पासून वाढीव तीन टक्के महागाई भत्त्याचा लाभ डीए फरकासह अनुदेय होणार आहे. वित्त विभागाचा प्रस्ताव. या संदर्भात राज्य शासनाच्या वित्त विभागाकडून प्रस्ताव तयार करण्यात आला असल्याची माहिती समोर येत आहे. परंतु राज्यात सत्ता स्थापन झाली नसल्याने सदरचा प्रस्ताव हा अद्याप प्रलंबित ठेवण्यात आला आहे. नवीन सरकार सत्तेवर येताच सदर प्रस्ताव त्वरित निकाली काढण्यात येईल अशी माहिती वित्त विभागाकडून प्राप्त झाली आहे. सर्व शासकीय व निमशासकीय कर्मचाऱ्यांना त्रेपन्न टक्के महागाई भत्ता डिसेंबर पेडिंग जानेवारी महिन्यात फरकासह अदा करण्यात येईल असे स्पष्ट वित्त विभागाने सांगितले आहे. करिता Active Education YouTube चॅनलने हा व्हिडिओ व्हायरल केला आहे. धन्यवाद. Thank you very much for watching this video. Best of luck for your future life.